प्लीज जानू, जहाँ कहीं भी हो घर वापस आ जाओ. मैं मेरे बच्चे तुम्हारा इंतजार कर रहे हैं.
अहो घरी या ना, मी तुमच्यावरती लई प्रेम करते असा म्हणणाऱ्या एका बायकोचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. तर हा व्हिडिओ नक्की चर्चेत का आहे, नक्की असं बायको या पतीला का म्हणते, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती आहे, म्हणजे एक महिला आहे, तिचा नवरा असतो तो शिक्षक असतो आणि तो ऑनलाईन गेमिंगच्या नादामध्ये खूप कर्जबाजारी झालेला असतो आणि जेव्हा हा कर्जबाजारी झालेला असतो तेव्हा तो 4 ते 5 दिवस घरामध्ये येत नाही. हा व्हिडिओ बरेलीमधील असल्याचं सांगितलं जात आहे. त्या शाळेवरती हा शिक्षक शिक्षक होता. या शिक्षकावरती कर्ज झाल्याने तो मानसिक ताणतणावात येतो आणि ते गेले 4 ते 5 दिवस घरी येत नाही. त्यानंतर त्याची पत्नी त्याला व्हिडिओ कॉल करते आणि त्या व्हिडिओ कॉलवर म्हणते, अहो घरी या ना, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. सध्या पोलीस याचा तपास करत आहेत. ही घटना त्रिलोक कॉलनी बिहारमधील असल्याचं सांगितलं जात आहे. उत्तर प्रदेशातील बरेली येथील शिक्षक 4 ते 5 दिवस घरी न आल्यानं शाळेतील शिक्षक 4 ते 5 दिवस बेपत्ता असल्याची तक्रार करण्यात आली. हे शिक्षक आहे, त्यांना ऑनलाईन गेम खेळण्याची सवय होती आणि त्या नादातच त्यांच्या अंगावरती म्हणजे त्यांच्यावरती खूप कर्ज झालं आणि ते कर्ज झाल्यानंतर ते डिप्रेशनमध्ये आले आणि डिप्रेशनमध्ये आल्यानंतर त्यांचा मानसिक ताण वाढला. त्यानंतर त्याने घरापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. हे कर्ज असताना कर्जदार त्यांच्या दारावर येऊ लागले आणि या दरम्यानच त्यांच्याकडे मानसिक ताण दिवसेंदिवस वाढायला लागला. नवरा 4 दिवस घरी आला नाही म्हणून त्यांची पत्नी रडून घायाळ झाली. अहो घरी या ना, मी तुमच्यावर खूप प्रेम करते असं म्हणत तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. हा शिक्षक सुरुवातीला फ्री गेमिंग खेळत होता आणि जेव्हा फ्री गेमिंग खेळत होता तेव्हा तो जिंकत होता आणि या नादाला वैतागून त्याने शेवटी पैसे लावून खेळण्याची सुरुवात केली. त्याची सवय एवढी वाढत गेली की ती दिवसेंदिवस त्याचा पगारसुद्धा त्याला कमी पडू लागला. या दरम्यान पगार कमी पडल्यानंतर हा व्यक्ती इतरांकडून मित्रांकडून कर्ज घेऊन पैसे लावून या गेममध्ये खेळू लागला आणि त्यानंतर तो हरला आणि कर्ज एवढं वाढलं की देणेकरी होते, ज्यांच्याकडून कर्ज घेतलं ते व्यक्ती याच्या घरावरती कर्ज मागायला येऊ लागले आणि जेव्हा हे लोक येऊ लागले त्यामुळे तो ताणतणावात आला. त्यानंतर त्याने आपलं घर सोडण्याचा निर्णय घेतला. शेवटी गेले 4 ते 5 दिवस तो घरी येऊ शकला नाही. दरम्यान त्यांच्या या पत्नीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. अहो घरी या ना, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. तर ही जी महिला आहे, त्याची पत्नी आहे, ती रडताना आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला भेटते आणि ती हतबल झालेली सुद्धा आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही घरी या ना, आपली मुलं बाळ आपण एकत्र जगू असं सुद्धा ती म्हणताना पाहायला भेटते आणि तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला. म्हणूनच मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुमचा परिवार आहे, सर्व काही कुटुंब आहे, यासाठी तुम्ही फ्री ऑनलाईन गेमिंग खेळताय या फ्री ऑनलाईन गेमिंगची सवय कधी पैशामध्ये बदलेल आणि कधी तुम्ही कर्जबाजारी व्हाल हे आपण काही सांगू शकत नाही. कारण वेळीच आपण सावध व्हायला पाहिजे. कारण एखाद्या व्यक्तीला जर फ्रीसुद्धा सवय लागली तर कधी ती पैसे लावण्यामध्ये त्यामध्ये समाविष्ट होईल हे तुम्हीसुद्धा सांगू शकत नाही. कारण ऑनलाईन गेम असेच असतात जेणेकरून एक दोन शंभरामधील 1 ते 2 लोकांना जिंकवलं जाईल आणि त्याची वारंवार जाहिरात केली जाते, पण 99 ते 97% लोक या गेममध्ये हरत असतात. तुम्ही सुद्धा 3% लोक जिंकतायत म्हणून जर पैसे लावून खेळत असाल तर वेळीच सावध व्हा, नाहीतर अशाच पद्धतीनं फ्री गेमिंगच्या नादामध्ये पैसे लावून गेम खेळण्याची वेळ येईल आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये नुकसान आणि कर्जबाजारी होऊन शेवटी आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ शकता. यासाठी वेळीच सावध राहा आणि या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. असं एकच उदाहरण नाही, असे अनेक उदाहरणं आहेत ऑनलाईन गेमच्या नादात आपलं आयुष्य बर्बाद करून घेतलेले लोक आहेत. तर वेळीच सावध व्हा आणि काळजी घ्या हीच अपेक्षा करतो, कारण तुमचं कुटुंब, तुमचं परिवार तुमच्यावरती अवलंबून असतो. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.